तर नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशात तर मजेत असणार. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आणलेला आहे. तर हा व्हिडिओ असा एक नेमकेच एक दोन दिवसाआधी आम्ही गेलो होतो आमचे कुलदैवत अनई येथे. तर त्या दिवसचा हा व्हिडिओ स्पेशल घेतलेला आहे की चला बा काय दाखवायचा व्हिडिओमध्ये. तर आम्ही स्पेशल आमच्या कुलदैवत आहे तिथं गेलो होतो अनईला नवनाथ महाराजाचं. तर पहिले जाताना जसं की आपण गणपतीचं दर्शन घेतो आणि मारुतीचं वगैरे दर्शन घेतो, तर त्याचप्रकारे थोडंसं बाजूला एक छोटंसं मंदिर आहे मारुतीचं. तर तिथं आम्ही गेलो पहिलं, तिथं दर्शन वगैरे घेतलं. आई होती सोबत, आणखी होते, तर आई बाहेरच थांबली. थोडंसं असं <clears throat> मारुतीच्या मंदिर जेव्हा जातो, म्हणजेच हनुमान, त्याला खूप नाव आहे, बजरंगबली पण म्हणतो आपण. बजरंगबलीच्या मंदिरात जेव्हा जातो तर तेव्हा रुईचे फुलं खूप हे असतात, त्याला पावतात असे असतात, म्हणून रुईचे फुलं वगैरे लावतात. त्याच्यानंतर बघा थोडं शेंदूर पण देतात, तर शेंदूर पण घेतला होता मी लावायला. शेंदूर लावायचं असतं आणि त्यानंतर लगेच त्यांना लावायचं असतं फुलं वगैरे. तर बघा अशा प्रकारचं, आणि कापूर पण लावला होता तिथं. तर आधी पहिले इकडं पूजा केली, नारळ वगैरे शिलून वगैरे, आणि त्याच्यानंतर जायचं होतं आम्हाला मंदिरातनी, म्हणजेच आपलं जे मेन कु नवनाथ महाराज आहे, ते आमचे कुलदैवत आहे, तिथं जायचं होतं. तिथं पहिले इथं पूजा वगैरे करायला लागते आणि त्याच्यानंतर तिकडे जावं लागते, असं म्हणणं होतं आईचं वगैरे सर्वांचं. पहिले पूजा वगैरे तिथं घेतली आणि हा व्हिडिओ असाच घेतला आहे मी की चला बा. आणि तिथं विशेष म्हणजे आमचा हनुमान जयंतीला रोट असतो आणि तिथं खूप वेळा कार्यक्रम होतात. जसं मी आधी याच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे की पार्थ आणि मनस्वीचं जावळं जेव्हा काढले होते तर तिथंच जावळं काढलेलं होते, ते व्हिडिओ पण टाकलेला डबल आहे. म्हणजे पहिल्यांदा एक व्हिडिओ घेतला होता मी आधी पार्थ, ते सांगितलंच तुम्हाला. पण चला म्हटलं बा इकडेच परत आपलं व्हिडिओ वगैरे दाखवणं होईल आणि देवदर्शन होईल, त्याच्या हिशोबानं हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारचं सर्व पूजा वगैरे केली तेच करतात. आणि तुम्हाला माहीतच आहे आपल्या बजरंगबलीला रुईच्या फुलांचा हार जास्त पावलं असतो, त्याच्यामुळे रुईची फुलं जास्त वाहतात बजरंगबलीला. आणि बघा अशा प्रकारचं सर्व पूजा वगैरे झाली आणि आता नारळ फोडायचं होतं, त्याच्या हिशोबानं नारळ काढलेला आहे आणि ते थोडं सेलन वगैरे नारळ फोडायचं होतं. तर अशा प्रकारचं सर्व चालू होते तयारी. बघा अशा प्रकारचं छोटंसं मंदिर आहे आणि त्यातनी एक ते दोन जण जाऊ शकतात, त्याच्या हिशोबानं मंदिर आहे ते छोटंसं बजरंगबलीचं. आणि त्याच्या बाजूलाच नेमकेच आहे आपल्या मेन नवनाथ महाराजाचं मंदिर. तिथं सर्वजण दर्शन घेतात आणि तिथं प्रसाद पण राहतो, महाप्रसाद असतो तिथं खूप वेळा. आणि जास्तीत जास्त कार्यक्रम हनुमान जयंतीला असतात, त्याच्या हिशोबाने तिथं सर्व यात्रा वगैरे राहते. तर याबार यात्रा वगैरे नव्हती, त्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही, कारण याबार वातावरण तिथलं खूप खराब झालेलं होतं आणि तिथं पाऊस वगैरे असं चालू होतं, हवानं झाडं पडलेले.
त्याच्यामुळेच थोडंसं शॉर्टकट दाखवलं. बघा अशा प्रकारे सर्व नारळ वगैरे फोडायचं होतं, कारण पहिलं जे असते ना नारळाचं मान तिथं असतो, त्याच्यामुळे बजरंगबलीला नारळ फोडलं होतं की चला बा. हां बघा अशा प्रकारचं सर्व काही नेमकेच तिथं, कारण जास्त जण नव्हते ना, मी एकटाच होतो ना, त्याच्यामुळे बघा पाण्याचं वगैरे चालू होतं, पाणी पण नारळ निघणार होतं. तर बघा वेळेवरती नारळाला भांडं वगैरे काहीच नव्हतं, तर काय करणार, पाणी तर वाया जाणार होतं, पण वाया वाया झाल्यापेक्षा म्हटलं थोडंसं हातानेच घेतलं होतं प्रसाद म्हणून. शेवटी ते नारळाचं पाणी म्हणजे प्रसादच असते एका प्रकारचा, नारळ पण प्रसादच असते, तर त्याच्या हिशोबानं सर्व काही घेतली होती, असं प्रसाद वगैरे घेतला. आणि नेमकेच आम्हाला जायचं आहे आता मेन मंदिरातनी, म्हणजेच आपल्या नवनाथ महाराजाकडे. तर बघा तुम्ही याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकलेला, तिथं रोड वगैरे होता त्या हिशोबानं, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे झाडं वगैरे काढले जातात. तर बघा अशा प्रकारचं नेमकेच आता आमची ती पूजा झाली बजरंगबलीची, आणि आता इकडे आलो होतो आई आणि आम्ही सर्व पूजा वगैरे घेऊन आपल्या नवनाथ महाराजांकडे. म्हणजे तिथं बघा अशा प्रकारचे सर्व आता नऊ प्रकारचे देव आहेत तिथं, म्हणजे न गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ असे त्याचे नाव पूर्ण मलाही परफेक्ट माहीत नाही, पण तुम्हाला इकडेच सांगणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे सर्व नावं आहेत. तर नवनाथ महाराज म्हणतात. हे बघा अशा प्रकारचं सर्व दर्शन वगैरे घेतलं सर्वांनी, आणि आरती पण चालू होतं तिथं, आरतीचा पण सर्वांनी लाभ घेतला. बघा अशा प्रकारची आरती वगैरे होती सर्वजण, आणि तिथं बाजूलाच महाराज पण होते, कारण ते हे संध्याकाळचं थोडंसं शूट कमी वगैरे घेतला ना, तर कारण खूप पब्लिक जी होती हवा पाण्यामुळे घरी गेले होते, कारण उशीर झाला होता आम्हाला. तर तर शेवटी आम्हीच जास्त आई आणि मी दोघंजण राहिलो होतो, आणि एक दोन जणं जवळचेच होते कुठले तरी. तर अशा प्रकारचं दर्शन वगैरे घेतलं सर्वांनी. बघा अशा प्रकारचं मी तुम्हाला आता सांगितलं व्हिडिओमध्ये की बा तिथं खूप पाऊस पडला होता, त्याच्यामुळे झाडं पण पडले, बघा केवढ्याला झाडं पडले होते. तर अशा प्रकारचं वातावरण झालं होतं. आणि बघा इकडे यात्रा वगैरे भरतात, तर यात्रेचं सर्व दुकानं वगैरे सर्व उठून गेले होते. हे बघा, आणि विशेष म्हणजे इथंच रोड असतो, आम्ही या ठिकाणचा रोड असतो, आणि इथंच थोडंसं मंदिर वगैरे होतं. आई तर शेवटी गेली पूजा वगैरे करायला, तिथं केलं. पण बघा अशा प्रकारचे किती खूप सारे झाडं पडले होते तिथं, समोरून पण पडलं मंदिराच्या आणि मंदिराच्या मागून पण झाडं पडले होते. शेवटी गाडी वगैरे लावलीच म्हणजे साईडला. आणि अशा प्रकारचं बांधकाम वगैरे चालूच आहे त्या मंदिराचं, आणखीन पण पूर्ण झालेलं नाही आहे त्याला, म्हणजे सर्व प्रकारचं असंच काही मंदिर आहे ते.
कलरिंग वगैरे आणि छपा वगैरे राहिलं आहे त्याचं, तर होईल ते पूर्ण. बघा, तुम्हाला म्हटलंच आहे दुकान वगैरे राहतात. तर अशा प्रकारचा एक मंडप वगैरे होता आणि तिथं कापड वगैरे तर सर्व पडलेलं होतं तिथं, कारण पावसानं सब बुडलं बुडलं. आणि महाराज असतात खूप वर्षापासून जे तिथं सेवा देत आहेत ते, आणि त्यांच्या हातानं गुरु वगैरे पण केल्या जातात. खूप जण गुरु करतात आणि ते मंत्र पण देतात. तर अशा प्रकारचं हे आहे नवनाथ महाराजाचं मंदिर. खूप हा व्हिडिओ मी तुम्हाला याच्या आधीच सांगितलेला इकडंच नवनाथ महाराजाचं, पण तिथे जावळ्यावरती आधारित होता, त्याच्यामुळे काही जास्त घेतला नाही. हा व्हिडिओ स्पेशल तुम्हाला दर्शनासाठी हा व्हिडिओ आलेला आहे. तर त्या हिशोबाने हा व्हिडिओ इथंच संपलेला. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.